भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधानाचा जागर या कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांचे मूलभूत अधिकार या विषयावर मी आपले मत व्यक्त करणार आहे. शासन प्रणालीमध्ये नागरिकांना मूलभूत अधिकार असणे अत्यंत आवश्यक आहे. जगात ज्या ज्या लोकशाही देश आहेत, त्या त्या देशामध्ये नागरिकांना मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहे. नागरिकांना मूलभूत अधिकार जर दिले नाही, तर राज्य शासन त्या अधिकाराचे हनन करू शकतं, हे जगाने अनुभवलं होतं. म्हणून भारतीय संविधानामध्ये मूलभूत अधिकाराची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. भारतीय संविधानाच्या कलम 14 ते 18 मध्ये समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे. आता आपल्याला प्रश्न पडतं की समानता म्हणजे काय? आजच्या पिढीला समानता विषयी असं काही जाणवत नाही, परंतु या वर्णव्यवस्थेमुळे आपल्या देशामध्ये समानतेला काय महत्त्व आहे हे तुम्ही जेव्हा वर्णव्यवस्थेचा अभ्यास करणार तेव्हाच तुम्हाला कळेल. या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, अतिशूद्र, वैश्य अशी जी रचना करण्यात आलेली होती, या रचनेमध्ये खालच्या जातींना कुठलंही स्थान देण्यात आलेलं नव्हतं. शिक्षणाचा अधिकार नव्हता. सार्वजनिक ठिकाणी त्यांना कोणत्याही उपहारगृह असो, पानवटे असो, याच्यामध्ये त्यांना अधिकार देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे हा समाज पूर्णतः प्राण्यासारखी अवस्था या समाजाची झालेली होती. मग बाबासाहेबांनी घटनेमध्ये समानतेचा अधिकार दिला. 14 ते 18 या कलमामध्ये, यामध्ये सांगितलेलं आहे की कायद्यासमोर सर्व समान, भेदभाव केला जाणार नाही, अस्पृश्यता पाळल्या जाणार नाही. कलम नंबर 17 मध्ये स्पष्ट तरतूद आहे की अस्पृश्यता पाळल्या जाणार नाही. या पिढीला अस्पृश्यता म्हणजे काय याची फारशी जाणीव नाही. आज कायद्यामुळे आणि 75 वर्ष झाल्यामुळे थोडंफार सुधारणा झालेल्या आपल्याला दिसतात, परंतु जुन्या काळाचा जर विचार केला तर सार्वजनिक ठिकाणी आपल्याला हॉटेलमध्ये प्रवेश नव्हता. आपल्याला कुठल्याही हॉटेलमध्ये पाण्याचा ग्लास सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाणी जरी प्यायचं म्हटलं तरी आपल्याला ग्लासात पाणी पिण्याचा अधिकार सुद्धा नव्हता. हे सर्व कसं शक्य झालं? तर हे संविधानामुळे शक्य झालं. आज शिक्षणाचा अधिकार मिळाला, समानतेचा अधिकार मिळाला. त्याच्यामुळे या समाजाला आज आपल्याला दिसून येतं की या समाजाची प्रगती झालेली आहे आणि हा समाज माणसासारखा जीवन जगू शकत आहे, जो समाज हा पशुसारखा जीवन जगत होता. जर घटनेने समानतेचा अधिकार दिला नसता तर या समाजाची अवस्था पशुसारखी झालेली असती. म्हणून समानतेचा अधिकार हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे. सर्व नागरिकांना समानता असली पाहिजे. मग तो उपहारगृह असो, चित्रपटगृह असो, कुठल्या कार्यालय असो, याच्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी भेदभाव पाडला जाणार नाही, असं या कायद्यामध्ये, या समानतेच्या अधिकारामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. दुसरा अधिकार आहे तो म्हणजे स्वातंत्र्याचा अधिकार. या स्वातंत्र्याचा अधिकार 19 ते 22 या कलमामध्ये स्वातंत्र्याच्या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की भारताचा नागरिक हा देशामध्ये कुठेही मुक्त प्रवास करू शकतो, त्याला परवानगीची गरज नाही. कुठल्याही राज्यामध्ये तो स्थायिक होऊ शकतो, त्याला परवानगीची गरज नाही. फक्त त्याला पूर्वी जम्मू काश्मीर अपवाद होता, परंतु इतर कुठल्याही राज्यामध्ये तो स्थायिक होऊ शकत होता. तो कुठल्याही राज्यामध्ये जाताना त्यांना परवानगी घेण्याची गरज नव्हती. त्यांना संघटना बनवण्याचं स्वातंत्र्य होतं, त्यांना लेखन स्वातंत्र्य होतं, त्याला भाषण स्वातंत्र्य आहे. ह्या सर्व तरतुदी या भारतीय संविधानाच्या मूलभूत अधिकारांनी दिलेल्या आहेत आणि हे अधिकार हे कलम नंबर 19 ते 22 मध्ये आपल्याला दिसत. म्हणजे आपल्याला संघटना स्थापन करता येतं, ती चालवता येतं, कुठल्याही विषयावर आपलं मत व्यक्त करता येतं. अलीकडे त्याच्यावर सोशल मीडिया आणि हे नवीन प्रसार माध्यम आले, त्यामुळे त्याच्यात काय करायचं हा प्रश्न पडलेला आहे. की स्वातंत्र्य आपण बघतो की काही काही प्रकरणामध्ये लोक म्हणतात की स्वातंत्र्य म्हणजे काही स्वैराचार नाही, त्याच्यावर बंधने घातल्या गेली पाहिजे. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्याशिवाय व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास होऊ शकत नाही. स्वातंत्र्याचे मुख्य मुख्य स्वातंत्र्याचं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे, त्याच्याशिवाय त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास हा होऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं. आपल्याला माहित आहे, ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांच्या परवानगीशिवाय तुम्हाला बोलता येत नव्हतं. आज आपल्याला कुणावरही टीका टिप्पणी करता येतं, ते कायद्यानं आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, कोणी असो, पण एका चौकटीमध्ये. म्हणजे त्याचे खाजगी जीवनावर आपल्याला टीका टिप्पणी करता येणार नाही, पण तो ज्या पदावर आहे त्या पदावर त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय चूक आहेत की बरोबर आहेत या विषयावर आपल्याला आपलं मत व्यक्त करता येतं, याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. 23-24 मध्ये घटनेच्या 23-24 मध्ये शोषणाविरुद्धचा हक्क दिलेला आहे की <coughs> शोषण कुणाचंही होता कामा नये. बाल कामगाराच्या विशेषतः छोटे जे मुलं असतात ते शाळेत न जाता त्यांना कामं करावं लागत होतं आणि कठीण ठिकाणी म्हणजे खाणीसारख्या ठिकाणी त्यांना कामगार म्हणून घेतलं जात होतं. हे बाबासाहेबांनी बघितलेलं होतं. म्हणून शोषणाविरुद्धचा हक्क आपल्याला देण्यात आलेला आहे. आपलं कुणीही शोषण करू शकत नाही. तसं जर केलं तर आपल्याला दाद मागता येतं. म्हणून शोषणाविरुद्धचा हक्क हा सुद्धा महत्वाचा आहे. घटनेच्या 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यात स्पष्ट तरतूद आहे की तुम्हाला कुठलाही धर्म स्वीकारता येतो. कोणत्या धर्मात जन्माला यावं हे मनुष्याच्या हातात नाही, परंतु तो सज्ञान असेल, तो 18 वर्षाचा पूर्ण, 18 वर्ष त्याचं पूर्ण वय झालेलं असेल, तो सज्ञान आहे, तर त्याला कुठल्याही धर्माचा स्वीकार करता येतो असं आपल्या घटनेमध्ये आपल्याला मूलभूत अधिकारामध्ये सांगितलेलं आहे. हे झालं धार्मिक स्वातंत्र्य. त्याच्यानंतर 29 ते 30 याच्यामध्ये अल्पसंख्याकाचे सांस्कृतिक हक्काचं संरक्षण दिलेलं आहे. आता अल्पसंख्याक जे आहेत, अल्पसंख्याकमध्ये साधारणतः जैन, बौद्ध, मुस्लिम, पारशी हे सर्व धर्माचे लोक येतात. याच्यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की त्यांच्या भाषा, त्यांची संस्कृती याचं जतन करण्याचा अधिकार अल्पसंख्याकांना दिलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की बहुसंख्याक जिथं असतात तिथं अल्पसंख्याकाच्या संरक्षणाची खात्री नसतं आणि या मुद्द्यावर बरीच चर्चा झालेली होती. ब्रिटिशांनी सांगितलेलं होतं की आम्ही जेव्हा देश सोडून जाऊ तेव्हा इथल्या अल्पसंख्याकाचं काय, इथल्या अल्पसंख्याकाचं काय होणार, असा प्रश्न वेळोवेळी ब्रिटिशांनी उपस्थित केलेला होता. त्यांना संविधान सभेत सुद्धा सरदार पटेलांनी उत्तर दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांची काळजी करू नका, त्यांच्या हक्काचं संरक्षण आम्ही करू. तुम्ही आमच्या देशातल्या अल्पसंख्याकाचं जे आहे तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, असं संविधान सभेत सांगितलेलं आहे. आणि संविधान सभेमध्ये मान्य करण्यात आलेलं आहे की त्यांची लिपी, त्यांची भाषा, त्यांच्या संघटना, त्यांना शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा त्यांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आज आपण बघतो की आपल्या देशामध्ये बऱ्याच संस्था या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त केलेल्या आहेत. त्या अल्पसंख्याक संस्था ज्या आहेत त्यांना ज्या अल्पसंख्याक संस्थेला दर्जा दिलेला आहे, उदाहरणार्थ जैन समूहात जैन धर्मियांची असेल तर तिथल्या त्या मुलांनी शिकावं, आपली प्रगती करावी, हा हेतू त्यामागे होता आणि हा अधिकार 29 ते 30 मध्ये देण्यात आलेला आहे. नंतर जो अधिकार देण्यात आलेला होता तो म्हणजे संपत्तीचा होता. संपत्तीचा अधिकार घटना दुरुस्तीने काढून टाकण्यात आलेला आहे. आणि नंतरचा सातवा जो अधिकार आहे तो म्हणजे घटनात्मक संरक्षणाचा अधिकार. आपण बघितलं की आपल्याला जे अधिकार देण्यात आलेले आहेत, हे जे अधिकार आहेत याचं जर हनन झालं तर काय करायचं? घटनेमध्ये अधिकार दिलेले आहेत, पण त्या अधिकाराचा उपयोग काय? जर आपल्याला यंत्रणेने ते अधिकार मिळूच दिले नाही तर त्या अधिकाराचं काय करायचं, काय उपयोग? तो नुसतंच घटनेमध्ये नोंद असेल. म्हणून याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की घटनात्मक संरक्षण त्याला मिळेल. त्याच्यावर कोणत्याही व्यक्तीच्या जर अधिकाराचं हनन झालं तर त्याला उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आणि हे घटनेचं सर्वात महत्वाचं कलम आहे. बाबासाहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्हाला या घटनेमध्ये जे कलम आहेत यातलं सर्वात आवडतं कलम कोणतं? पत्रकारांना वाटलं बाबासाहेब सांगतील 17वं कलम, कारण अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद होती असं पत्रकारांना वाटलं. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं माझ्या दृष्टीनं सर्वात आवडतं जे कलम आहे ते म्हणजे 32. या सर्व तरतुदी आहेत, पण या तरतुदीचा जर भंग झाला तर न्यायालयात दाद मागण्याचा जो अधिकार सर्वसामान्य नागरिकांना देण्यात आलेला आहे या कलम 32 मध्ये त्याची तरतूद आहे. म्हणून ते कलम मला सर्वात आवडतं असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. आपण अनेक घटना बघतो की अनेक घटना आपण बघत असतो, हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या बातम्या आपण बघत असतो. ज्या व्यक्तीवर अन्याय होतात ते या 32 कलमाच्या आधारे कोर्टामध्ये न्याय मागत असतात. आणि एखाद्याला पोलिसांनी अटक केली, त्याला कोर्टापुढे हजर केलं नाही आणि हजर न करता डांबून ठेवलं आणि विचार त्यांच्या घरच्यांनी चौकशी केली तर त्याला सांगितलं नाही, अशा वेळी त्यांच्या घरच्यांना अधिकार आहे की ते हायकोर्टामध्ये दाद मागू शकतात, हायकोर्टात अर्ज दाखल करू शकतात की अमुक अमुक या माणसांना अटक केलेली आहे, परंतु कुठं पोलिसांनी ठेवलेलं आहे, त्याला अटक केली की नाही, तो जिवंत आहे की नाही, यांचा आम्हाला काही थांग पत्ता नाही. अशा वेळी कोर्ट आदेश देतं की त्याला तुम्ही तात्काळ आमच्या समोर हजर करा आणि कुठलीही न्यायिक चौकशी आणि प्रक्रिया झाल्याशिवाय त्याच्यावर कारवाई होऊ शकत नाही. हे साधारणतः आपल्या नागरिकांसाठी घटनेने 6 मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत. हे अत्यंत उपयुक्त आहेत. सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना या अधिकाराची जाणीव व्हावी या उद्देशानं हा जो कार्यक्रम आपण राबवत आहोत, हा अत्यंत उपयुक्त असा कार्यक्रम आहे की आपले अधिकार आहेत पण लोकांना माहीतच नाही. संविधान काय आहे लोकांना माहीत नाही. संविधान म्हणजे काहीतरी एक सरकारी दस्तऐवज आहे आणि तो आपल्याशी संबंधित नाही असं सर्वसामान्य लोकांना वाटतं. म्हणून हे लोकांना कळलं पाहिजे की अधिकार काय आहेत, या अधिकाराचं हनन झालं तर आपल्याला काय करता येतं, हे सर्वसामान्यांना जर कळलं तर त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी, त्यांना जगण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त होईल असं मला वाटतं.